नमस्कार, अथांग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
हरभऱ्याची सुकी भाजी बनवण्यासाठी पाव किलो हरभऱ्याची भाजी काड्या काढून घेतलेल्या आहे, कारण त्या शिजल्या जात नाही आणि ही खुडलेली भाजी आहे, पूर्ण कोवळी भाजी आहे. आता ही भाजी आपण 2 पाण्याने धुवून घेऊया. एका चाळणीवरती मी निथळत ठेवलेली आहे आणि त्याच्या खाली बाऊल ठेवलेला आहे, म्हणजे पाणी यातील निघून जाईल. लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरे याचा आपण जाडसर असं ठेचा बनवून घेऊया. तर मिक्सर अगदी चालू बंद चालू बंद करत मी अगदी जाडसर वाटण करून घेतलेलं आहे ठेच्याप्रमाणे. शेंगदाणे भाजून त्यातील साल काढून घेतलेले आहे. आता पारंपरिक पद्धतीने भाजी बनवण्यासाठी या पाट्यावरतीच आपण जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट न करता हलकासा दाब द्यायचा आहे. या पद्धतीने अगदी अर्धवटच शेंगदाण्याला दाब द्यायचा आहे. जरा मोठालेच ठेवायचे, म्हणजे खाताना भाजीबरोबर दाताखाली आले की छान लागतात. ती जाडसरच मी बारीक केलेली आहे. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. 2 चमचे तेल टाकून घेऊया. आता यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत, त्या जरा परतून घेऊया. आता या लसूण पाकळ्या परतल्या की जाडसर जो ठेचा बनवलेला तो याच्यामध्ये टाकूया, तोही परतून घ्यायचा आहे. आता भाजीमधलं पाणी चांगलं निथळलेलं आहे, पूर्ण पाणी गेलेलं आहे. आता भाजी याच्यामध्ये सोडून घेऊया. आता या भाजी जरा परतून घेऊया, म्हणजे भाजीला पूर्ण खालचा मसाला लागला जाईल. भाजी परतून झालेली आहे. भाजीतलं पूर्ण पाणी काढल्यामुळे आता याच्यामध्ये आपल्याला फक्त छोटेसे बारीक चमचे 2 चमचेच पाणी टाकायचं आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे. बरोबर 5 मिनिटासाठी झाकण, बरोबर 5 मिनिटं याला आपण वाफ देऊन घेतलेली आहे. आता झाकण काढून पाहू. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. हे जरा मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. हाही चांगला मिक्स करून घेऊया. तर 3 ते 4 मिनिट आपल्याला ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे.
तर भाजीमधलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि भाजी चांगली शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्त राहा.